महायुतीच्या विजयाचे शिल्पकार ठरलेल्या लाडकी बहीण योजनेचं मानधन आता 2100 रुपये कधी होणार याचीच आता राज्यातल्या सगळ्या लाडक्या बहिणींना चिंता लागली आहे. डिसेंबरपासून 2100 रुपये मिळणार की 1500 रुपयांवरच समाधान मानावं लागणार की नव्या निकषांमुळं किती लाडक्या बहिणी यादीतून गायब होणार, यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
लाडकीला 2100 रुपये कधी मिळणार? डिसेंबरलाच 2100 रुपये की 1500 रुपये मिळणार? निकषाची परीक्षा, अर्थसंकल्पाची प्रतीक्षा. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. या लाडकी बहीण योजनेमुळेच महायुतीला सत्ता मिळाल्याचा दावा महायुतीच्या नेत्यांनी केला. त्यामुळे शपथविधीनंतर आता महायुतीनं लाडक्या बहिणींना दिलेल्या 2100 रुपयाच्या आश्वासनाची पूर्तता कधी होणार असा सवाल उपस्थित केला जातोय. मात्र नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी 2100 रुपयाबाबत आगामी अर्थसंकल्पात विचार करणार असल्याचं स्पष्ट केलंय. तर विरोधकांनी मात्र ही योजना जानेवारीपासून सुरू करण्याची मागणी केली आहे.
होणार आहोत, तर 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत ते सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. कृतिकेचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की
लोकसभेला फटका बसल्यानंतर महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना जाहीर केली. त्यानुसार 2.5 कोटी महिलांना 1500 रुपये महिना याप्रमाणे लाभ देण्यात आला. निवडणुकीपूर्वी या योजनेचा हप्ता 1500वरून 2100 रुपये करण्याचं आश्वासन महायुतीनं दिलं होतं. मात्र सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी या योजनेच्या निकषावर बोट ठेवलंय. त्यामुळे या योजनेचे निकष काय आहेत ते देखील पाहूयात.
कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असल्याची कागदपत्र सादर करावी लागतील. निवृत्ती वेतन घेणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्ज कागदपत्राची अतिरिक्त छाननी होईल. 5 एकरापेक्षा जास्त जमिनीची मालक असणाऱ्या महिला अपात्र ठरतील. तसेच एकाच कुटुंबात फक्त 2च महिलांना योजनेचा लाभ मिळेल.
तर या निकषानुसार डिसेंबरचा हप्ता मिळणार की नव्या निकषानुसार काही लाडक्या बहिणींची नावं गायब होणार याबाबत संभ्रम होता. मात्र नोंदणी केलेल्या सर्व लाडक्या बहिणींना लवकरात लवकर डिसेंबरचा हप्ता मिळेल असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. प्रत्येक अपडेट मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.